Shree swami samarth. मित्रांनो, आपल्या घरात दरिद्रता येऊ नये म्हणून काही सोपे उपाय आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला अशा काही गोष्टी सांगणार आहेत, असे काही कामं सांगणार आहेत, असे काही उपाय सांगणार आहेत जे तुम्ही केलेत तर तुमच्या घरात कधीही दरिद्रता येणार नाही, गरिबी येणार नाही, नकारात्मकतेचा वास तुमच्या घरात होणार नाही. फक्त हे उपाय, हे कामं, हे तोडगे तुम्ही नित्य नियमाने आत्मसात करा आणि तुमच्या घरात दैनंदिन जीवनात करायला विसरू नका. आता हे उपाय कोणते? तर मित्रांनो, आपली घरातील वास्तू, जी आपली वास्तू आहे ती एका सेकंदाला 36 वेळेस तथास्तु बोलते. म्हणून यासाठीच आपण काय बोलतो आपल्या वास्तूमध्ये, आपल्या घरात, हे महत्त्वाचे असतं. जर आपण वाईट बोलत असू, कोणाबद्दल वाईट विचार करत असू, द्वेष निर्माण करत असू तर ती तथास्तूच बोलेल. म्हणून आपल्या घरात, आपल्या वास्तूमध्ये आपण सगळ्यांनी, सगळ्या लोकांनी सकारात्मक आणि चांगलेच बोलावे. आपली उन्नती होईल, आपली प्रगती होईल, सर्व इच्छा पूर्ण होतील, आपण हे मिळवू, आपण ते मिळवू, ह्याच गोष्टी आपण बोलायला पाहिजे. अत्यंत वाईट, नकारात्मक बोलायचं बंद करून टाका. नकारात्मक कधीही कोणीही बोलू नका, कारण आपल्या घरात जी वास्तू आहे ती नेहमी तथास्तु बोलत असते. ज्या घरात आई, बहीण, पत्नी, मुलगी यांचा अपमान होत असेल त्या घरात कायमस्वरूपी दरिद्रता येते. म्हणून आपल्या घरातली कोणतीही स्त्री असू द्या, मुलगी, बहीण, आई, तिचा अपमान करू नका, कारण येणारी लक्ष्मी हे ते बघून रुष्ट होऊन निघून जाते आणि मग त्या घरात नेहमी गरिबी, दरिद्रताच राहते. मित्रांनो, ज्या घरात नेहमी कटकटी, भांडणं, वादविवाद होतात त्या घरात सुद्धा दरिद्रता होते. म्हणून घरात शांतता, आनंदी वातावरण, सगळे लोक समाधानी असायला पाहिजे, त्याच घरात लक्ष्मी येते. घरात कोणीही नेगेटिव्ह बोलू नका. गुरुवारी आणि शुक्रवारी कधीही केस आणि नख कापू नका, यानेही माता लक्ष्मी, विष्णुदेव नाराज होतात, रुष्ट होतात. तर या गोष्टी तुम्ही नक्की करा, तुमचेही जीवन बदलेल आणि घरात कधीही दरिद्रता येणार नाही. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.